नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नाद फक्त वर्दीचा या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण बघणार आहे आंतरराष्ट्रीय संघटना. मी इथं मित्रांनो चार संघटना लिहिल्या आहेत. त्या चारही संघटनेची स्थापना एकोणीसशे पंचेचाळीस साली झालेली आहे. चला तर बघू आपण कोणत्या संघटना आहेत त्या. पहिली संघटना आहे संयुक्त राष्ट्र संघटना, त्यालाच आपण युनो म्हणतो, युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन. त्याची स्थापना झाली मित्रांनो चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस साली. त्याचं हेडक्वार्टर आहे न्यूयॉर्क येथे आणि भारत युनोचा सदस्य देश बनला एकोणीसशे पंचेचाळीस साली. म्हणजे ज्या वर्षी युनोची स्थापना झाली त्याच वर्षी भारतसुद्धा युनोचा सदस्य देश बनला. त्याच्यानंतर बघू आपण F A O F A O Food and Agriculture Organization, याची सुद्धा स्थापना मित्रांनो एकोणीसशे पंचेचाळीस साली झाली आणि याचं हेडक्वार्टर आहे रोम, इटली, जे की इटली या देशाची राजधानी आहे रोम. त्याच्यानंतर उद्देश आहे खाद्य कृषी विकास. एफ ए ओचा उद्देश आहे खाद्य कृषी विकास. त्याच्यानंतर बघू आपण युनेस्को. युनेस्कोची स्थापना झाली एकोणीसशे पंचेचाळीस साली. हेडक्वार्टर आहे पॅरिस, फ्रान्स. फ्रान्सची राजधानी पॅरिस आहे. त्याच्यानंतर याचा उद्देश आहे शिक्षा, विज्ञान, संस्कृती यांचा विकास करणे यांचा उद्देश आहे. त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय न्यायालय याची स्थापनासुद्धा एकोणीसशे पंचेचाळीस साली झाली. याची हेडक्वार्टर आहे हेग, नेदरलँड. याचा उद याचं जे भारताचे प्रमुख न्यायाधीश, पहिले न्यायाधीश बनले आहेत, भारतातले पहिले न्यायाधीश बनलेले आहे डॉक्टर नागेंद्र सिंह. डॉक्टर नागेंद्र सिंह हे आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे भारताचे पहिले न्यायाधीश बनले आहे. मित्रांनो, ह्या स्थापना एकोणीसशे पंचेचाळीस सालच्या होत्या. त्याच्यानंतर अशा वीस बावीस संघटना आहे ज्या आपल्याला बघायच्या आहे. समोरच्या व्हिडिओमध्ये मी ते पण कव्हर करून घेईल. सध्या तुम्ही एकोणीसशे पंचेचाळीस साली झालेल्या स्थापना लक्षात ठेवून द्या. पोलीस भरतीत याच्यावर शंभर टक्के प्रश्न राहते म्हणजे राहते.